चोपडा तालुक्यात शालेय विद्यार्थ्यांची घोड्यावर बसून मिरवणूक आजपासून महाराष्ट्रात बहुतेक भागामध्ये शाळा सुरू होते आहे शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत प्रवेशोत्सव सोहळा घ्यावा असा महत्वपूर्ण उपक्रम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा असल्याने जिल्हाधिकारी यांनी सर्व शालेय शिक्षण विभागाला परिपत्रक काढून विद्यार्थ्यांच्या स्वागत सोहळा आणि प्रवेशोत्सव घेण्याचे आदेश देण्यात आले त्यानुसार शंभर शाळांना भेटी या उपक्रमाद्वारे जिल्ह्यातील आणि स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलेल्या शाळेत उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत आणि शालेय दप्तर पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले चोपडा तालुक्यातील अडावद येथे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचा प्रवेश सोहळा संपन्न झाला तर ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांचं पहिल्याच दिवशी स्वागत आणि सत्कार करण्यात आला

शाळेचा पहिला दिवस आहे आज कस पहला दिवो से आज, आज शाळेचा पहिला दिवस आहे मान्य जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांच्या संकल्पनेतून शा नवगतांचे स्वागत करण्यासाठी विविध उपक्रम साजरे करावे त्यांनी परिपत्रक सूचना दिलेली त्याप्रमाणे आम्ही गावातून घोड्यावर नवगथांचे स्वागत करण्यासाठी घोडा बँड वगैरे लावून आव्हानपत्र वाटून सर्व गावातून पालकांसह विद्यार्थ्यांसह गावांचे लोकप्रतिनिधी यांच्यासह मिरवणूक काढून नवगथांचं स्वागत केलं त्यानंतर शाळेतून विद्यार्थ्यांना शालेय गणवेश बूट सॉक्स आणि दप्तर पाठ्यपुस्तक यांचं वाटप केलं आणि त्याप्रमाणे नियमित पोषणार आज विशेष करून आंब्याचा रस पुरी वरण भात आणि मटकीची भाजी देण्याचं आमचं ठरलेलं आहे विद्यार्थी आज खूप उत्साह विद्यार्थी खूप आज आनंदात उत्साही आणि भरभरून अशी उपस्थिती आढळून आली त्याचप्रमाणे आमचे दाखलपात्र विद्यार्थी हे फीस होते शंभर टक्के आज दाखल झालेले आहेत अजून पुन्हा गावात फिरून काही असतील इकडे तिकडे थोडेफार नवीन आलेले कुटुंब त्यांचा आम्ही शोध घेऊ आणि त्याप्रमाणे आम्ही दाखल करू आणि शंभर टक्के उपस्थित टिकवण्याचा आमचा प्रयत्न राहील मीरो रिपोर्ट एस बी एन मराठी जळगाव